जय श्रीराम आम्ही आप आता सोयगावमध्ये आहोत बनवटीला आहोत कृषी अधिकारी इथं आहेत हे बघा सरळ सरळ ऐंशी टक्के युरिया चोरल्या गेलेला आहे त्याचा कार्यक्रम आता आम्ही लावणार आहोत इन्व्हेस्टिगेशन आम्ही त्याचं करणार आहोत पण वीस टक्के युरिया उपलब्ध अजूनही आहे आत्ता सध्या सोयगावच्या या प्रमाणे किती बॅगा उपलब्ध आहेत तेरा हजार चारशे एक्क्याण्णव युरियाच्या बॅगा आत्ता सोयगाव तालुक्यात उपलब्ध आहेत हे कोणत्या कृषी सेवाकडे केंद्राकडे कोणते आहेत हे याच्यामध्ये लिहिलं आहे बरोबर आहे का ओ, आता सध्या म्हणजे आज काय तारीख आहे नऊ जुलै वाजलेत किती तीन वाजताचा रिपोर्ट आहे आता कृषी सेवा केंद्रावाले जे व्हिडिओ बघतायत त्यांना मी एक सांगतो आय एफ एम एस आणि ई पॉस मॅच होत नाहीये त्यामुळे तुमची बाकीची खरडपट्टी तर निघणारच आहे तुम्ही कोणाकडेही जा कोणाकडेही जा तुम्ही अगदी देशाच्या सर्वोच्च माणसाकडे जा चालेल मला कारण त्यांना पण आम्ही विचारू हे काय चाललंय ठीक आहे अर्थात दुसरा विषय जे उरलेलं आहे ते तरी शेतकऱ्यांना चुपचाप काढून द्या दादागिर्या करू नका दादागिर्या केल्यात मी याचा माणूस आहे मी त्याचा माणूस आहे माझा मंत्री आहे माझा पंतप्रधान आहे माझा एस पी आहे माझा कमिशनर पोलीस आहे बघाट माझ्याशी आहे बघूया